नव आणि ज्योत असं जर आपण त्याचा विग्रह केला तर नव्याने पुन्हा पुन्हा तुमच्या समोर ज्ञानाची ज्योत पेटवण्याचं काम गेल्या 17 वर्षापासून नवज्योत फाउंडेशन करत आहे. म्हणून त्या नवज्योत फाउंडेशनसाठी एक बार आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि सरांनाही आपण धन्यवाद देऊया. कारण आजकाल आपल्या घरातला माणूस आपल्याशी हितगुज करायला तयार नाही, आपल्याशी संवाद साधायला तयार नाही, आपल्याशी बोलायला तयार नाही. तिथं नवज्योत सिंग जहागीरदार सर आपल्या सगळ्यांसाठी 17 वर्षापासून शिबिर आयोजित करतात. हे खरं तर नांदेडचं वैभव आहे आणि हे वैभव आपण सगळ्यांनी जपायला हवं असं मला वाटतं. त्यामुळे पुन्हा पुन्हा आपल्या समोर नव्याने एक ज्ञानाची, संस्काराची, अभिमानाची, जिव्हाळा, माया, प्रेम, आपुलकीची ज्योत पेटवणाऱ्या या फाउंडेशनला मी धन्यवाद देतो. आणि आपल्यासमोर मी माझ्या ग्रामीण भाषेतील एक कथा ठेवण्याचा प्रयत्न करतो. इथं असलेल्यांपैकी एक जोरानं प्रश्न असा आहे की आपण गावाकडचे कोण कोण आहेत हात वर करा. ग्रामीण भागातल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांनी हात वर करावं, शहरातल्यानी हात खाली ठेवा, हात खाली करा. इथं उपस्थित असणाऱ्यांना परत एक प्रश्न आहे की आपण बसलेल्यांपैकी कोणाचे वडील खासदार आहेत का? खासदार आहेत का? एखाद्याचे वडील आमदार, कलेक्टर, तहसीलदार? जर आपले वडील तहसीलदार, कलेक्टर, आमदार नसतील तर एक संधी आपण देऊ शकतो की आपल्या बापाला कलेक्टरचा बाप होण्याची संधी आपण इथून देऊ शकतो. त्यामुळे कलेक्टरचा बाप होण्याचा सन्मान तुम्ही या संस्कार शिबिरातून निश्चितपणे घ्याल ही अपेक्षा. आमचे वरिष्ठ मित्र पत्रकार रवींद्र कुलकर्णी सर माझ्या समोर बसलेले आहेत. आमचे एक पत्रकार आहेत दत्ताहरी धोत्रे, ज्यांना कलेक्टर होता आलं नाही, ज्यांना SP होता आलं नाही, परंतु त्यांचा पोरगा SP झाला आणि मग ते आता एका SPचा बाप म्हणून नांदेड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये फिरतात. हा अभिमान आपल्या बापाला द्यायचा असेल तर आपल्या मोबाईलवरती येणाऱ्या रील्स पेक्षा त्या मोबाईलमध्ये असलेल्या ज्ञानाचा चांगला वापर करा. हा संस्कार तुम्ही इथून घेऊन जाल ही अपेक्षा ठेवतो. आणि आपल्यासमोर मी कथा ठेवणार आहे. या कथेतली सगळी पात्र माझ्या गावाकडची आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणाला वाटलं तुम्ही असाल तर तो योगायोग समजावा. कथा मराठी तेलंगणा भाषेच्या सीमेवरची आहे, त्यामुळे काही शब्द थोडेसे तुम्हाला अंगवळणी पडलेले नाहीत. त्या शब्दांचा अर्थ वेगळा न काढता, मराठी सगळ्यांना कळतं का? सगळ्यांना मराठी कळतं का? तू हो म्हणायला लागली, पुन्हा हात वर करायला लागली, कळतं का? तर आपल्या सगळ्यांना मराठी कळतं कारण आपण नांदेडचे रहिवासी आहोत. कथा साधी सोपी आहे. आपण नुकतंच रंगपंचमी केली का? रंग खेळलाय का? आपल्या मित्रांना रंग लावलाय, मैत्रिणीला रंग लावलाय, आणि मग रंग लावताना काय धमाल होते, जी माझ्या गावात माझ्यासोबत घडली ती धमाल या कथेतनं तुम्हाला अनुभवता येणार आहे. ही कथा तुमच्या समोर ठेवतो. कथेचं नाव आहे वैरतू, कथेचं नाव आहे 12 आण्याची बोंब. काय आहे?
म्हणजे एका रुपयातले 75 पैसे, ज्याला गावाकडं 12 आणे म्हणतात. आणि मग 12 आण्याची बोंब. काय काय तिचं नाव? शाळेची घंटी वाजली तशी गावातली पोरं आपापली दप्तर आणि चड्ड्या सांभाळत शाळा निघाली होती. मी, बाब्या, संप्या, पांड्या, लक्ष्या अजून तळ्यात पळत पडलो होतो. बाईचं पोरग शाळेत का गेलं नाही म्हणून माझा बापू, बापू म्हणजे माझा बाप, हातात बेसरमाची फोक घेऊन तळ्याकडे निघाला होता. बापू जसाही शाळेच्या खाली दिसला दिसला, मी तळ्यातनं बाहेर निघालो. पाळूवर आलो. पळून जायचा विचार केला. 4-5 पावलं पुढे गेलोही, थांबलो, मागं आलो. बाब्याची, संजयाची, संप्याची, परद्याची चड्डी बनी काकत ठेवली आणि दोन ठेवली. मी घरी जाऊन शाळेत आलो होतो. पोरं अजून तळ्यात पळत होती. पोरं काय करता बाहेर निघत नव्हती. आमचा बापू बेसरमाची फोक घेऊन त्यांना बाहेर निघा म्हणून धमकावत होता, रागायत होता, शाळेत जाणार म्हणून बोंबा मारत होता. आणि पोरं काय केल्या तळ्याच्या बाहेर येत नव्हती. बापूचा रागाचा पारा चढला होता. म्हातारा खाली वाकलं, दगड उचलला, पोराच्या दिशेनं हिबाळणार हिबाळणार पोरं मागमोरी हात लावून तळ्याच्या बाहेर निघाली. पोरं मागमोरी हात लावून गावामध्ये निघाली होती आणि हिरीवर पाणी भरणाऱ्या बाया त्याच्याकडे बघून फिदी फिदी हसत होत्या आणि पोरं ह्या नावानं शिमगा करत होते. आमची मास्तरीन बाई लई कडक, जरा उशीर झाला तरी काळ्या गरुडाला पाठीवरती फोडायच्या, जरा चुकलं तरी मारून काढायच्या. आणि आज बाब्याला, संप्याला, संजाला एक घंटा उशीर झाला होता. पोरं शाळेच्या दरवाज्यात जशी ही आली र आली, बाईनं रूळ उगारला आणि म्हणली, एवढा उशीर करायला शाळा काय तुमच्या बापाची आहे होय ना? तसं बाब्यानं तोंड वाचलं. बाब्या म्हणला, बाई आम्ही हिळला चाल्या असत्या, आम्ही तळ्यात पवायला गेल्या होत्या, आम्ही आमच्या चड्ड्या बन्या घेऊन पळून गेला, तळ्यातून भोंगळं बाहेर कसं येवा म्हणून आम्हाला उशीर झाला. बाईला खरं काय ते कळलं होतं. बाईला राग चढला होता. बाईला हातातला रूळ घेतला, म्या पाठीवर बडवायला सुरू केलं. म्या रडत होतो, माया बापा म्हणत होतो, नाकातला शेंबूड खाली गळत होता. बाई काय करता सोडत नव्हती. 2-4 पोरं वल्ले बी झाले होते. आणि वर्गात बसलेली लक्ष्मी म्याकडे बघून फिदी फिदी हसत होती. लक्ष्मी गोरीपान, गोल तोंडाची, मोठ्या डोळ्याची, लांब केसाची, सगळे पोरं तिला बघत होते, म्याही बघत होतो. आणि आज मास्तरीबाई मला मारण्यानं लक्ष्मीबाई मनातल्या मनात हसली होती आणि माझ्या मनातले राग आला होता. म्या मनात ठरलं होतं मॅडमला अद्दल घडवायची. संध्याकाळ झाली होती, शाळा सुटली होती, पोरं बाहेर गर्दा करत पळाली होती, कोणी उजळे म्हणत जात होतं, कोणी कविता म्हणत जात होतं आणि मी शेताकडे निघालो होतो.
वाटत पांदण होती, पांदीला कूप होता, कुपाला खौस कुत्र्याची घोपरं लोंबली होती. मी वहीतला कागद टरकन फाडला, कौस कुत्र्याची सगळी केस त्याच्यात बांधली, पुडी केली, खिशात ठेवली. सकाळ व्हायची वाट बघत होतो. शाळेचा मॉनिटर मॅच होतो, चाबी माझ्याकडेच होती. आमची मास्तरीनबाई शाळेत आली रे आली की हातातल्या रजिस्टरनं टेबल झडकायची, मला पक्को माहीत झालं होतं. सकाळी घंटी वाजवली होती, पोरं शाळेत आली होती, प्रार्थना झाली होती, पोरं गर्दा करत वर्गात घुसली होती. मी आई बसलो होतो, बाईच्या पुढे बसलो होतो. बाई वर्गात आल्या, हातातलं रजिस्टर घेतलं, 2-4 वेळा टेबलवर झटकलं आणि टेबलवरल्या सगळ्या खोस कुत्र्या बाईच्या अंगावर पडल्या. 2 मिनिटाला बाई इकडं खाजवायली, इकडं खाजवायली. तेव्हा म्या म्हणालो, आता कसं खाजाले बाई, काल लई ठोकल्या, आता कसं खाजाले. मी आता कसं खाजाले म्हणले लक्ष्मीनं ऐकलं. लक्ष्मी चटकन उठली, बाईच्या कानात चटकन सांगली. बाईला पुन्हा माझा राग आला, बाईला पुन्हा रूळ घेतला, पुन्हा मी पाठीवर बडवायला सुरू केलं. मी माय बापू म्हणत होतो, नाकातून शेंबूड पुन्हा गळत होता, पुन्हा 2-4 पोरं वली झाली होती. चौथीचं वरीस संपून पाचवीचं वरीस लागलं होतं. आम्हाला लोहोबाच्या शाळेत टाकलं होतं. कोण म्हणे मास्तर? इंग्रजी शिकवायला आला होता. लई कडक, शब्दार्थ चुकले की पाठ फोडून काढायचा. आणि आज गुरुजी शब्दार्थ विचारणार होते. गुरुजी रूळ पुढं करत मला म्हणाले, राम्या उठ. मी खाली मान घालून उठलो होतो, बोट चोळत होतो. गुरुजी म्हणले, राम्या बेबी म्हणजे काय? मी खाली घाल म्हणून म्हणालो, BABY baby म्हणजे लक्ष्मी. आमच्या गावात लक्ष्मीला सारे बेबी म्हणत होते. जसे मी BABY Lakshmi म्हणालो तसं गुरुजीचा रूळ माझ्या पाठीवर पुन्हा पडला. पुन्हा पाठ लालबून झाली होती, पुन्हा लढणं सुरू झालं होतं, माय बाप सुरू झालं होतं. आणि बघता बघता शिमगा तोंडावर येऊन ठेपला होता. गावातली पोरं एकमेकाच्या नावानं बोंबलत होती, आजी आज्याच्या नावानं बोंबलत होती, मेवण्या मेवणीच्या नावानं बोंबलत होती, पाटील पोलीस पाटलाच्या नावानं बोंबलत होती. आणि मला अंगा लक्ष्मीला रंग लावायची हौस सुटली होती. मी मनात ठरलं होतं, रंग लावायचा तर लक्ष्मीला लावायचा, नाही तर रंगच खेळायचा नाही. पण रंग खेळायला पैसेच नव्हते. माय रानातून आली होती, जळतनाचा भारा खाली टाकली होती. जसं मायला जळतनाचा भारा खाली टाकली रे टाकली, मी माय पुढे हात केला, म्हणलं माय गावातले पोर रंग खेळाले, मला रंग खेळावा वाटाले, पैसे दे. माय वसकली, म्हणली तंबाखू खायला 10 पैसे नाही, तुला कुठून रंग खेळायला देऊ, होय तिकडे.
मी मनातून नाराज झालो होतो, गावात पळायला निघालो होतो, मामाचं घर वाटतच होतं आणि मधुमामा रस्त्यात उभा राहिलेला होता. मामाची माझी नजरानजर एक झाली होती. तसं मामाने मला बोलवलं, राम्या इकडे ये, सकाळी मामीला आणायचं आहे, मामीला घेऊन ये, मामीला घेऊन आलास की 1 रुपया देतो. मला लय बरं वाटलं होतं. रुपया येणार होता, लक्ष्मीला रंग लावायला मिळणार होता. लक्ष्मीला रंग लावायचं सपन माझ्या मनामध्ये असं फुलत होतं. सकाळ झाली होती, मी महाराष्ट्राच्या बसमधून गेलो होतो, सालोरा फाट्याला उतरलो होतो. जसाही बसमधून उतरलो र उतरलो, मामीच्या चुलत्याची आणि माझी नजरा नजर एक झाली. तसा मामीचा चुलता मला म्हणाला, हंग एकलंच आलास की पायी जातोस की सायकल तुडवीत जाय. सायकल कसं तुडवा मला कळत नव्हतं. मी नुसतं आजाकडे बघत होतो. आजानं टायर दाबून बघलं, त्याच्यात हवा नव्हती. तसं आजा पुन्हा म्हणाला, हंग वार गच्ची खाणून घे. वारं कसं हाणून घ्यावं कळत नव्हतं. मी नुसतं आजाकडे बघत होतो. आजानं हवा भरून दिली होती. सायकलवर बसून मी तक्याला गाठलं होतं. संचापार झाली होती. मामीचा भाऊ शंकर्या दळायला निघाला होता आणि शंकर्याच्या मागे मी दळायला गेलो होतो. गिरणीमध्ये बाया एकमेकीशी बोलत होत्या. जिथं दळण टाकलं होतं ती डब्याला बडवत होती, पीठ काढत होती. हातात पीठ धरलं आणि म्हणाली, हंग तुझ्या तोंडात माती पडू एवढं दबर घालतोस की बारीक झाली असं भाकर म्हणणार चला तर भाड्या नवरा मला रोज फुटला नाही, तुझ्या तोंडामध्ये माती पडते. मी नुसता बघत होतो. दळण घेऊन आम्ही घरी आलो होतो. झापड पडली होती. सोयरा आलाय म्हणून जेवायला चांगलं चुंगलं केलं होतं. अंगणामध्ये पंगत पडली होती. मी जेवायला बसलो होतो. मामीने भात वाढून गेला होता. मामीची आजी हातामध्ये वरणाचं पातेलं घेऊन माझ्या मोरी उभं राहिली आणि म्हणाली, हंग रामू वरण घालू की? आता घाल म्हणू कुठं घालते की, नको म्हणू जेवायला देते की नाही की? मी नुसता आजीकडे बघत होतो. आजी वरण वाढून गेली होती. मामीची चुलती हातातल्या वाटीमध्ये हिरवगार मिरचू घेऊन आली आणि मग यापुढे मिरचू करत म्हणली, हंग रामू मिरचू घालू की? पहिलं वरण होत, आता मिरचू होत, घाल म्हणू कुठं घालते की, नको म्हणू देते की नाही की? मी नुसता बघत होतो. आजी मिरची वाढून गेली होती. खाणं झालं होतं, जेवण खाणं संपली होती. सोयऱ्याचं लेकरू आलंय म्हणून मला मधल्या घरात झोपायला दिलं होतं. गावात माझं घर खालतं तोंड करून होतं, सोयऱ्याचं घर गंकड तोंड करून होतं. गावामध्ये कधी रात्री आधी सुसू आली तर मी खालतं तोंड करून जात होतो आणि म्हातारीने घरातला दिवा बंद केला होता. अर्ध्या रात्री मला सुसू आली होती. मी उठलो होतो. मला वाटलं मी माझ्या गावात आहे, खालतं तोंड करून गेलो होतो. नीट उतरणीत पडलो होतो. उतरणी सगळ्या खाली आल्या. तसं म्हातारी उठली आणि म्हणली, हे मांजराचं बस पडून झाले, सगळं उतरणी पाडून टाकलंय, डाळ डोळ एक केलंय, लेकरं तोंडात काय माती घालाव की.
आजीनं दिवा लावला होता. त्या दिव्याच्या उजेडानं मी बाहेर जाऊन येऊन झोपलो होतो. आजी मांजराच्या नावानं बोंब मारत होती. सकाळ झाली होती. मामीला घेऊन निघालो होतो. सालोरा कॅम्प महाराष्ट्राच्या बसमध्ये आम्ही चढलो होतो. कंडक्टर हातातली पंच मशीन घेऊन टपराला बडवीत तिकीट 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 करत पुढे येत होता. जसाही कंडक्टर जवळ आला र आला, माझ्या मामीने मला उचलून गचकन काकत ठेवलं. कंडक्टर तिकीट म्हणला तसं मामीनं 5 रुपये काढले, कंडक्टरच्या हातावर ठेवले. लोहगाव फाटा एक म्हणली, तसं कंडक्टर म्हणला ह्याच. मामी म्हणली हंग याच कापतोस की, माझं लेकरू इतकूच नाही, कोणतं कंडक्टर त्याचं कापलं नाही, तू कापतोस की. कंडक्टर तिकीट म्हणत होता, मामी कापायचं म्हणत होती, माझा जीव थरथर करत होता. काय कापायचं चालू होतं मला काय कळत नव्हतं. मी फार घाबरलेला होतो. आतापर्यंत कोणतं कंडक्टर कापलं नाही, तू कापतोस की बाऱ्यामध्ये लेकरू एवढंच नाही, उतरून त्याला खाली बघतोस की तू. कंडक्टर वैतागून निघून गेला होता. लोहगाव फाटा आला होता. आम्ही उतरलो होतो. झापडीला गावात आलो होतो. मामा मामीची नजर एक राहील झाली होती. मामा खुलकन हसला होता. मलाही बरं वाटलं होतं. मी मामा पुढे हात केला, 1 रुपया मागला, तसा मामानं बुटाला हात घातला. मामा म्हणला मामीला आणलाच रुपया देऊ तुला, हाणेन बुट्टानं व्हाय तिकडे. लक्ष्मीला सपन लावायचं, पुन्हा लक्ष्मीला रंग लावायचं सपन पुन्हा भंगलं होतं. मनामध्ये नाराज झालो होतो. लक्ष्मीला रंग लावायची हौस सुटली होती. सकाळ झाली होती, रान गाठलं होतं. बापूचीच खाली बसला होता. बापूला म्हणालो, बापू गावातली सगळी पोरं रंग खेळायली, मला रंग खेळायचे, पैसे दे. तसा बापू म्हणाला, बोंद्रीचा कापूस लय फुटलाय, वेच ईक रंग घे, वाटेल ते कर. मनाला लय बरं वाटलं होतं. म्या बोंद्रीचा कापूस शेताला दगडी शेत गाठलं. कापूस शेताला सुरुवात केली केली. मध्ये मामाचं भग्या दत्त मंदिर उभं राहिलो आणि म्हणलं, कापूस चोरला बापूला सांगतो, पायथान मारायला होतो. मी आले हुशार होतो. दाजीला पटील होतो. दोघं मिळून कापूस शेतला होता. हातपेंडाचे खिसे टम फुगले होते. कापूस शिकायचा विचार केला होता. निघणार तसा भग्या म्हणाला, खिशातला कापूस जर बाबा भगला तर लई मारते दाजी. भग्याला हुशार होता. दस्ती घेतली, दस्तीवर दोघांचे कापसाचे टाकले, गठोडं बांधलं. दाजी मी म्हैस सोडतो, म्हशीवर कापसाचं गठोडं ठेवू, गठोड्यावर मी बसतो, तुम्ही फक्त म्हैस आणा. बाबा दिसला की म्हैस पळवा, गावात जाऊ, कापूस शिकू, वाटेल ते करू. लक्ष्मीला रंग लावायचं सपन मनामध्ये असं गुदगुल्या करत होतं. आम्ही निघालो होतो. मग म्हशीवर कापसाचं गटोड, गटोड्यावर भग्या बसला होता. आम्ही निघालो होतो. चलता चलता कापसाची पराठी खसकन उपसून मी हातात घेतली होती आणि मामा येतळामध्ये दत्त मन दिसला. जसाही मामा पुढं दिसला र दिसला, मी हातातल्या पराठीनं म्हसरडाच्या पाठीमागच्या पायावर झपकन मारलं. म्हैस वाईट करून उधळली, भग्या वरी पाय करून खाली पडला. कापसाचं गटोड लोळत मामाच्या पायाला जाऊन लागलं. जसंही कापसाचं गटोड मामाच्या पायाजवळ गेलं र गेलं, मामानं माझ्या हातातली पराठी उपसली आणि पाठ पडायला सुरू केली. म्या माय बाप म्हणत होतो, भैया आडवा पडला होता, लोळेपर्यंत मामा हाणत होता. कसं कसं करून मी निघालो होतो आणि पुन्हा रान गाठलं होतं. पुन्हा बापूजवळ आलो होतो. बापूजवळ घडलेला सगळा प्रकार सांगितला. पाठ काढून दाखवली, लाल काळी झाली होती. म्हातारं म्हणाल, आता चोरी बिरी काही नाही, परमेश्वराचा माळ पळसाच्या फुलांनी कसा पिवळा चुटूक फुललाय. जाय पळसाची फुलं तोड, कूट, रंग कर, वाटल त्याच्यावर टाक, देवा दिक्काचा रंग आहे. मला नाही बरं वाटलं. मी खोपीतली बारकी कुऱ्हाड घेतली, खांद्यावर ठेवली, करड गवत तुडवत मी परमेश्वराचा माळ चढत होतो. पांढरा शुभ्र मंदिर आणि भोवताल सगळे लाल पिवळ्या फुलांनी पळस फुलला होता. पळसाच्या फांदीवर मी कचकन कुऱ्हाड घातली, कुऱ्हाड निघली, पायात शिरली, रक्ताची चिळकांडी उडली, तरी बी मला लक्ष्मी दिसत होती. मी घावमारीचा पाला घेतला, हातावर चोळला, पायाला लावला, रंगाची फुलं घेतली, घर गाठलं आणि मामाच्या न्हाणीत बसून मी फुलं कुटत होतो. मी जसा न्हाणीत बसून फुलं कुटत होतो तशी मोठी मामी बाहेर आली आणि तिनं बोंबच ठोकली. या शेशीच्या पोराचं तोंड काळं होऊ दे, माझ्या बापानं घेतलेले नवं धोतर माझ्या नवऱ्याचं खराब केलं की म्हणून तिनं धोतर वर करून बघत होती. मामाच्या सासरवाडीत घेतलेले नवं धोतर त्या न्हाणीच्या पडला होतो, मी बघलच नव्हतो. जशी मी मामी आली रे आली, एक तांब्यावर झालेला रंग हातात घेतला आणि मी गावात पळालो. लक्ष्मीच्या दाराच्या बाहेर उभा राहिलो. लक्ष्मी बाहेर याची वाट बघत होतो. संध्यापार होत आली होती, लोक येत होती. लोक आली की मी खाली बसत होतो, गेली की उठत होतो. तांब्यातला रंग लक्ष्मीची वाट बघत होता, मी वाट बघत होतो. लक्ष्मी काय करता दिसत नव्हती. आणि बापू आखरीला लक्ष्मी दारात दिसली र दिसली. तांब्यातला रंग असा लक्ष्मीच्या दिशेनं फेकला. लक्ष्मी खाली बसली, तिची मायच बाहेर आली. जसा मी लक्ष्मीच्या मायच्या अंगावर रंग पडला र पडला, अंशाबाईनं बोंबट ठोकली, या काळतोंड्याचा वक्स बुडू दे, म्हातारीवर रंग टाकला की मी तांब्या फेकला आणि गावात पळालो. गावात पाराकडे बोंबाबोंब सुरू होती. पोरे एकमेकाच्या नावानं बोंबलत होते, आजी आज्या नावानं बोंबलत होते, पाटील पोलीस पाटील माणिक पाटलाच्या नावानं बोंबलत होते आणि मी बोंबलाय सुरू केली होती. आमचं बोंबलणं रंगात आलं होतं.
अरे भाई, हसने दे उनको. मीही गावात पळालो होतो, बोंबाबोंब सुरू झाली होती आणि आमच्या गावातला खालच्या आळीतला शिवादा माझ्याकडे आला आणि म्हणाला, राम्या मी सांगतो तसं बोंबला, चार आणे देतो. मायला म्हणलो बोंबलायला ऑफर आहे. आम्ही तिघ जणांना चार आणे चार आणे घेतले, खिशात ठेवले. त्याने सांगत तशी बोंब मारली, उस्मान ऊस, पुंड्या ऊस, सदाशिवच्या घरात मारत्या घुस, खरं खोट ते सरीला कुसर. आम्ही बोंब ठोकली होती, काही झालं नव्हतं. आम्ही पळून जायला निघालो होतो. तसं शिवादानं माझी गचंडी धरली, म्हणला आणखीन चार आणे देतो, आता जोड्यात बोंब मारा. आमच्या खिशात 8 आणे झाले होते. पैशाला पैसा छनछन वाजला होता. लक्ष्मीला रंग लावायचं मनात पुन्हा असं पण छनछन केलं होतं. म्हणलं आता जोऱ्यानं बोंब मारायची. आम्ही तिघांना पुन्हा जोरात बोंब ठोकली. उस्मान ऊस, पुंड्या ऊस, सदाशिवच्या घरात मारत्या घुस, खरं खोटं ते सरीला पुसरे. काय झालं होतं? आम्ही निघालो होतो, 4-5 पावलं पळून गेलो होतो. शिवादानं पुन्हा दोघा तिघाची गचंडी धरली, मागं वडली, म्हणला आता पुन्हा चाराने देतो, बाराने बाराने होता. सदाशिवच्या वाड्यात तोंड घालून बोंब ठोकला. आम्हाला वाटलं दोनदा बोंब ठोकल्या, काही झालं नाही. आमच्या खिशात बाराने बाराने झाले होते. पैशाला पैसा छनछन वाजला होता. लक्ष्मीला रंग लावायचं पुन्हा असं पण छनछन केलं होतं. 5-50 पायऱ्या चढून आम्ही वाड्यात तोंड घातलं आणि एकदा जोरात बोंब ठोकली. उस्मान ऊस, पुंड्या ऊस, सदाशिवच्या घरात मारत्या घुस, खरं खोट ते सरीला पुसरे. जशी बी बोंब ठोकली र ठोकली, जशी बी बोंब ठोकली र ठोकली, सदाशिवच्या वाड्यातले 5-6 पोरं एवढाले टिकोरं घेऊन जे माग लागले. एका रट्यात एक आडवं पडत होतं. माय बापा म्हणत होते, म्या पळून गावाच्या खालता गेलो होतो, तळ्याच्या खाली मला पोरानं गाठलं होतं, काट खेळगावून मारलं होतं, ओढा पडलो होतो. सदाशिवच्या मधव्या पोरानं माझ्या पाठीवर बुटाचा पाय ठेवला. पाठीत लाकूड घालायच्या आधी म्या म्हणालो, आम्ही काय मनानं बोंबल्या नाही, खालच्या आळीचा शिवादा पैसे दिलता. आमच्या बोंबल्यानं मारत्याचं सदाशिवच्या पोरीचं लफडं हे गावभर झालं होतं. जसं की मी शिवादाचं नाव सांगलं गावात तुंबळ हाणामारीला सुरुवात झाली होती. सदाशिवचे पोरं, गावातली माणसं खालच्या आळीत घुसून मारत होते, डोसकी फुटत होती, माणशी झांगरत होती, रक्ताळत होती, गावातली चांगली रक्त लाल होऊन रक्ताने न्हात होती, माणसं किंचाळत होती, बायकांचा आवाज रडण्याचा आवाजाला चिरत होता. धरा, मारा, तोडा, सोडू नका, माजले. दगड गोट्यांचा आवाज गावाला भंगवत होता.
अंधार चिरून काढावा अशा चिळकाट्या रक्ताच्या उडत होत्या. माणसं डोक्याला हात लावून झिंजाडत जात होती, दुसरी तेवढ्याच द्वेषाने येत होती. अंधारानं सदाशिवच्या वाड्याला कवेत घेतलं होतं आणि वाड्याच्या समोर असलेल्या लिंबाच्या झाडाच्या बुडाला म्या खिन्न मनानं खाली मान टाकून उभा टाकून होतो. अंधाराला तुडवत लक्ष्मी एक एक पाऊल टाकत माझ्याकडे येत होती. म्या मनात खलीज होऊन खाली मान घालून उभा टाकून होतो. लक्ष्मी जवळ आली, पाठीवर हात ठेवला आणि म्हणाली, रम्या, तू रंग लावायसाठी जे जे केलास ते ते सारं सारं भग्यानं मला सांगलंय. नुसता पाण्यात हात बुडवून जरी रंग लावला असतास तर राधा श्रीकृष्णाची रंगपंचमी झाली असती. रम्या, तुझ्या 12 आण्याच्या पूर्ण गावाची बोंबाबोंब केली, गावाची बोंबाबोंब केली. धन्यवाद.